महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक धुमश्चक्री सुरू करणारा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. ओबीसी आरक्षणाची दोन हजार बावीस पूर्वीची स्थिती कायम ठेवून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळं येत्या सप्टेंबरपर्यंत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. गेली काही वर्षे रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधलं प्रशासन राज्य त्यामुळे संपुष्टात येईल आणि तिथं पुन्हा लोकप्रतिनिधींची सत्ता येईल. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे महाराष्ट्रात वर्षभरातली तिसरी निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. या आजच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयासंदर्भात आपण तपशीलवार जाणून घेऊयात. ओबीसींचा तिढा काय होता आणि तो कसा सोडवला आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यातील दोन्ही आघाड्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हींच्या दृष्टीने या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत. महायुतीला राज्यावरील आपलं वर्चस्व कायम असल्याचं दाखवून द्यायचं आहे, तर विधानसभेला महायुतीनं मतदान चोरल्याचं महाविकास आघाडीला सिद्ध करायचं आहे. त्याचमुळं राज्यात सत्ता आल्यानंतर सुद्धा इतर पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात खेचण्यासाठी सत्तेतल्या तिन्ही पक्षांची चढाओढ सुरू असल्याचं दिसतं. महायुती तसेच महाविकास आघाडी अंतर्गत कुरघोडीचं राजकारण सुद्धा सुरू आहे. त्याला सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचीच पार्श्वभूमी आहे हे विसरून चालणार नाही. सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला स्पष्ट आदेश दिलेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या चार महिन्यात पूर्ण कराव्यात. म्हणजे या निवडणुका दोन हजार बावीस पूर्वीच्या ओबीसी आरक्षणाच्या तरतुदीनुसार घ्याव्यात असं सुद्धा न्यायालयानं म्हटलंय. याचा अर्थ बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वी ज्या पद्धतीनं ओबीसीना राजकीय आरक्षण मिळत होतं तेच आरक्षण या निवडणुकांच्या मध्ये लागू असेल. राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने हा निर्णय का महत्त्वाचा आहे? कारण गेल्या वर्षभरातली ही तिसरी निवडणूक आहे. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधानसभा निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला आणि महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी चांगल्या जागा मिळवल्या. हेच चित्र विधानसभा निवडणुकीला पूर्णपणे उलट झालं आणि तिथं महाविकास आघाडीचं पानिपत झालं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यात. गेल्या काही वर्षांच्या पासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा यामागील प्रमुख कारण होतं. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मधलं प्रशासकीय राज्य संपुष्टात येऊन खऱ्या अर्थानं लोकांच्या हाती, लोकप्रतिनिधींच्या हाती सत्ता जाण्याचा मार्ग मोकळा झालाय.
सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशानुसार निवडणूक आयोगाला चार आठवड्यांच्या आत निवडणुकांची अधिसूचना जारी करावी लागेल. याचा परिणाम ग्रामपंचायती, नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यासारख्या संस्थांच्यावर होणार आहे. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सोळा सतरामध्ये झाल्या होत्या. दोन हजार एकवीस मध्ये महाराष्ट्र सरकारनं ओबीसीसाठी लागू केलेला सत्तावीस टक्के आरक्षणाचा अध्यादेश सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला होता. त्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारनं अकरा मार्च दोन हजार बावीस रोजी जयंत कुमार बांठिया यांच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमला. बांठिया आयोगानं आपला अहवाल आणि शिफारशी सात जुलै दोन हजार बावीस रोजी सरकारला सादर केल्या. या आयोगाच्या अहवालामुळे ओबीसींच्या तब्बल चौतीस हजार जागा कमी होणार होत्या. हा प्रश्न त्याचमुळे न्यायालयात गेला. परिणामी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या. त्या कधी होतील या संदर्भात संदिग्धता होती, कारण त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात सात वारंवार अधूनमधून सुनावणी होत होती आणि पुढील तारखा दिल्या जात होत्या. त्या सगळ्यावर आज पडदा पडलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं या निवडणुका चार महिन्यांच्या आत घेण्याचे आदेश दिलेले आहेत. बांठिया आयोगानं सर्वत्र ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याची शिफारस केली होती. हे आरक्षण देत असताना अनुसूचित जाती जमाती यांची सदस्य संख्या पन्नास टक्क्याहून अधिक होऊ नये अशी अट घातली होती. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये एस सी एस टीची लोकसंख्या पन्नास टक्के असेल त्या ठिकाणी ओबीसींना आरक्षण असणार नाही असं म्हटलं होतं. त्यामुळं गडचिरोली, नंदुरबार आणि पालघर जिल्हा परिषदांच्या मध्ये ओबीसी आरक्षण शून्य टक्क्यावर येणार होतं. त्यावरूनच मोठा राजकीय गदारोळ उडाला होता. प्रश्न न्यायालयात असला तरी त्याचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न सर्व राजकीय पक्षांच्याकडून केला जात होता. ओबीसींच्या संख्येबाबत विविध पाहण्या काय सांगतात हे आपण बघूया. म्हणजे यापूर्वी विविध आयोग आणि संस्थांच्या मार्फत ओबीसींची गणना करण्यात आली होती. त्यात किमान सत्तावीस तर कमाल चाळीस टक्के ओबीसी आढळून आले होते. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रीय सांख्यिकीमध्ये ओबीसींचं प्रमाण एकोणचाळीस पॉईंट सात टक्के असल्याचं दाखवण्यात आलं होतं. सरल या संस्थेनं केलेल्या आकडेवारीनुसार राज्यात बत्तीस पॉईंट त्र्याण्णव टक्के ओबीसी असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. तर केंद्र सरकारच्या जनकल्याण विभागानं काढलेली ओबीसींची आकडेवारी तेहतीस पॉईंट आठ टक्के आहे. राष्ट्रीय कुटुंब कल्याण सर्वेक्षणानुसार शहरी भागात चोवीस पॉईंट सात आणि ग्रामीण भागात सत्तावीस पॉईंट आठ टक्के ओबीसी आहेत. निवडणूक आयोगाकडील याद्यांच्या नुसार राज्यात ओबीसींची संख्या सदतीस टक्के आहे. मंडल आयोगाने दिलेल्या सत्तावीस टक्के आरक्षणानुसार आधीच्या निवडणुका होत होत्या, त्याच धर्तीवर यावेळच्या निवडणुका घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न होणं हे सत्ताधाऱ्यांच्याच फायद्याचं होतं. सगळीकडं प्रशासकांची राजवट होती, त्यामुळे सर्व सत्ता संस्थांची सूत्र राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या हातातच होती. निवडणुकीनंतर खऱ्या अर्थानं तिथं लोकप्रतिनिधींची राजवट सुरू होईल, तेव्हा सध्या जसा आहे तसा सरकारचा पूर्ण अंकुश राहणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं घातलेला घोळ हा संविधानाशी प्रतारणा करणारा होता हे लक्षात घ्यायला पाहिजे. कारण त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात स्पष्ट निर्देश दिले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा प्राप्त करून देणं हा त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याचा मुख्य उद्देश होता. यातल्या त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमुळे पंचायत राज संस्थांना घटनात्मक संरक्षण मिळाले. याचाच अर्थ असा की केंद्र सरकारने आणि राज्य सरकार यांच्याप्रमाणे पंचायत राजलाही राज्यघटनेची मान्यता मिळाली. या घटना दुरुस्तीमुळे राज्य सरकारना पंचायत राज संस्थांच्या बाबतीत पूर्वीप्रमाणे हस्तक्षेप आणि मनमानी करण्याची संधी नव्हती. पंचायत राज संस्थांच्या निवडणुका घेणं किंवा त्यांना अधिकार देणं या गोष्टी राज्य सरकारच्या मर्जीवर पूर्वीप्रमाणे अवलंबून राहिल्या नव्हत्या. अनेकदा सत्तेवरील राजकीय पक्षांना निवडणूक घ्यायसाठी अनु अनुकूल परिस्थिती नसेल तर अशा वेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला मुदतवाढ देऊन त्या पुढे ढकलल्या जात असत. महाराष्ट्रात एकेकाळी निवडणुकींना मुदतवाढ देऊन जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका तब्बल बारा वर्षानंतर घेण्यात आल्या होत्या. त्यामुळं त्यामध्ये नेतृत्वाची एक फळी गारद झालेली होती. महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा फटका बसला आणि त्यानंतर शिवसेनेचा उदय झाला. त्याला हे जिल्हा परिषदच्या निवडणुका पुढे ढकलण्याचं राजकारण ही कारणीभूत होतं, हे विसरून चालणार नाही. घटना दुरुस्तीमुळे दर पाच वर्षांनी निवडणुका घेण्याचं बंधन घालण्यात आलं. मात्र ओबीसी आरक्षणाच्या वादामुळे ते बंधनही झुगारण्यात आलं होतं. अनेक ठिकाणी पाच वर्षाहून अधिक काळ प्रशासकांचा कारभार सुरू आहे. निवडणुकीनंतर हा कारभार संपुष्टात येऊ शकेल, तिथं लोकप्रतिनिधींची राजवट येऊ शकेल. या निवडणुकीच्या निमित्तानं काही नवी राजकीय समीकरणं तयार होतात का हेही पाहावं लागणार आहे. आपल्याला आठवत असेल, काही दिवसापूर्वी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी परस्परांना टाळी दिली होती. तर त्यांना जर एकत्र यायचं असेल मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तर त्यासाठीचा अवधी आता फार कमी आहे, कारण चार महिन्यात निवडणुका होणार आहेत. याचाच अर्थ आणखी आणखी महिनाभरात निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळं त्यांना हालचाली करायच्या असतील तर तातडीने हालचाली कराव्या लागणार आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्यातील अंतर्गत राजकारणाचा जो भाग आहे तो कसा पुढे जातो हे पाहावं लागणार आहे. एकूणच लोकसभा आणि विधानसभेपाठोपाठ महाराष्ट्रात ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुकांच्या मुळं ग्रामीण भागात निवडणुकीचं वातावरण तयार होणार आहे. त्याचवेळी नगरपरिषदा, नगरपालिका आणि महापालिकांच्या निवडणुकांच्यामुळे शहरी भागही ढवळून निघणार आहे. तर एकूण वर्षभरात तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रणधुमाळीनं महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून निघणार आहे. बघूया पुढं आणखी कसं कसं हे वातावरण घडत जातं. हा व्हिडिओ आपला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.